करा.
नमस्कार.
आबा, किती वर्षापासून तुम्ही नंबर टेकरचं काम करताय?
मी वयाच्या तेराव्या वर्षापासून अ, बैलगाडी क्षेत्रात आहे, पण आता एक चार वर्ष झालं या मैदानात नंबर टेकरचं काम करतोय.
ह्याच्या आधी समी समालोचकचं काम करत होता.
अ, पहिल्यांदा समालोचकचं काम करत होतो.
आबा, ह्याच्या आधी तुमची मुलाखत कोणी घेतल्या का?
नाही, आज प ही पहिलीच मुलाखत.
ही पहिली. आबा, आज तुमची मुलाखत म्हणजे लय जणांची आपण इंस्टाग्रामवर तुमचे व्हिडिओ टाकले टाकले होते.
हम्म.
आज तुम्ही मुलाखत एवढ्या लांब लांब जाता, तुम्हाला कुणाकडनं अडचण येते का आबा?
नाही नाही, कारण अ, सर्व समालोचक, झेंडा पंच, कमिटी आपल्याला पूर्णपणे सहकार्य असतंय त्यांचं.
आबा, तुमच्याकडे किती जण मुलं असतात कामाला?
आम मा मी एक आणि अजून दोघं जण आहेत, स सतीश साळुंके म्हणून आणि अक्षय साळुंके, हे दोन अ, आमच्या गावातलीच आहेत. ते दोन माझ्याबरोबर असतात.
आबा, मग तुम्ही येण्या जाण्याचा कसा प्रवास करता?
येण्या जाण्याचा पवन यादवची गाडी असती लाईव्हवाल्याची. जर समजा इकडं कुठं वेगळ्या दिशेला असलं तर मग अ, कुणाच्या बी बैल बैलाच्या गाडीतनं जायचं किंवा टू व्हीलरनं जायचं.
आबा, तुम्ही जेव्हा नंबर टाकता, तुम्ही पद्धतशीर नंबर टाकता का? तुम्हाला म्हणजे असं कोण असं म्हणजे तुम्हाला कोण छेडछाड बिडछाड करतं का मैदानात कोण?
नाही नाही नाही, कारण कसं आहे, पहिल्यापासून आपण मैदानात असल्यामुळं, आपणाला अनुभव असल्यामुळं आपण एक अ, जुना बैलगाडी शौकीन ह्या हे हेतून आपल्याला बघितलं जातं. त्यामुळं सर्व बैलगाडीवाले आपल्याला आदरच करतात.
आबा, तुम्हाला जरा पायाचा त्रास आहे, कसं तरी तुम्ही एवढा पायाचा त्रास असून तरी तुम्ही कसं काय हँडल करता?
कसं आहे, पहिल्यापासून ह्या बैलगाड्याचा नाद आपल्या रक्तातच आहे. पाक घरी असलो तर लंगडतच चालणार, पण मैदानात असलो की माझ्या अंगात ते वेगळाच जोश असतो. त्यामुळं मी मैदानात अ, कु- कसलंही काम असलं, पक्की टाकायचं असू द्या, नंबर टाकायचा असू द्या, ते काम ॲक्युरेटच काम होणार.
आबा, तुम्ही कुठपात्र गेला नंबर टाकाय, म्हणजे कुठपात्र बाहेर म्हणजे सर्वात लांब तुमची कुठली ट्रिप झाली नंबर टाकायसाठी?
नंबर टाकायसाठी माझी सर्वात ट्रिप सांगोला, सांगोल्याला गेलो आहे.
सांगोला. सांगोल्याला गेले.
सांगोल्याचं मोठं मैदान भरलं होतं, त्या मैदानात आपण तिकडं नंबर टाकायला गेलेलो.
आबा, कसं असतंय हो नंबर टाकताना? कसं म्हणजे कसं म्हणजे असं थोडीफार चूक फार होते तरी माणसं समजून घेतात का?
हो, आता कसं असतंय, गडबडीत अ, बैल मालकासनी बी जोश असतो, त्यांच्या मागच्यासनी बी जोश असतो. त्यामुळे त्या गडबडीत अ, एका वेळेस चुकतं नंबर टाकायचं, पण ती नंतर अ, बैलगाडीवाले बी समजून घेतात, मग ती दुरुस्त करू आपण.
आबा, रोजचं तुम्हाला कसं मानधन असतं यात
कसं असतंय, मैदानावरती राहतं.
मैदानावर?
हां, मैदानावर राहतं. कोण अ, दोन हजार देतं, कोण तीन हजार देतं.
पण सगळं तुमचं घर खालचं तर सगळं तुमच्या जिम्मेदारावर चालतं.
मोठं मैदान असलं की. हो हो.
घरची प- परिस्थिती कशी आहे आबा? तुमच्या घरी कोण कोण आहे?
घरी अ, घरी सर्व कुटुंब आहे आपलं.
सर्व कोण आहे.
हं.
पहिल्यापासून घरच्या कुटुंबासनी माहिती आहे तुम्ही नंबर टेकायचं काम करा.
हो.
तुम्हाला कधी अडवता आलं का घरच्यांनी?
नाही नाही नाही.
कधीच नाही. आबा, तुम्हाला मुलं किती?
एक मुलगा, एक मुलगी.
मुलगा काय करतो आबा?
मुलगा अ, त्याच्या चुलत्यानेच कंपनी टाकली, त्या कंपनीत तो कामाला असतो.
कामाला. आबा आबा आता इथनं पुढं प्रवास कसा असणार आहे आपला?
काय नाही, वे वेळेनुसार आपल्या त्या प्रवास चालूच राहणार.
आबा आधीमध्ये तुमची तब्येत खराब असते काय असते का, तुम्हाला असं आपले सर्व म्हणजे बैलगाडी कमिटी तुम्हाला कॉल करतात का?
हो, करतात करतात.
करतात म्हणजे सर्वसामान्य तुम्हाला असं सहकार्य करतात करतात
हां हां करतात. त्यात सगळ्यात सर्व सगळ्यात सहकार्य म्हणजे समालोचक आणि पवन यादव यांचं, कारण सर्व मोरे मोरे सर असू द्या, हे सगळे कुणी सगळे समालोचक, रणजित बनसोडे असू द्या, किरण बिशे असू दे, बबलू चाचा असू दे, विकास सर असू दे, प्रताप तात्या असू दे, ही सगळी समालोचक जर समजा मैदान आलं तर आपल्याला पहिलं म्हणतात आबासनी सांगा.
तुम्हाला आबा सांगा, आबा तुमच्यावर जीव लय सर्वांचा आहे, तुम्हाला कोण उलटा शब्द करत नाही, ही तुमची खासियत आहे.
हां हो हो, नाही नाही, हो बरोबर आहे.
आणि सर्व तुमच्यावर जर अख्खं महाराष्ट्र तुमच्यावर प्रेम करते ना, आणि आबा नंबर टेकर तुमचं अख्ख्या महाराष्ट्रात तुमचं नाव आहे.
हो,
कसं सांगशील आपल्या जर तुमचे एवढे फॅन लोक आहे बाबा, मी इंस्टावर तुमची व्हिडिओ टाकली होती, तुम्हाला प्राधान्य भेटलं पाहिजे, तुमचं बी सत्कार केला पाहिजे. कसं वाटतंय आबा तुमचं बी काय एक काय सांगशील का?
नाही कसं असतंय, काय काय ठिकाणी स सत्कार हा आपला जवळजवळ सगळ्या ठिकाणी होतोच, पण काय काय ठिकाणी काय होतं गडबडीच्या ह्याच्यात एका नाव राहतं, त्यावेळेला आपण ते काय मनात धरायचं नसतं किंवा काय नाही, ते काय आपलं आवर्जून नाव बाजूला काढतात असं काय नाही. आता इकडं कसं झालं आहे, इकडं नंबर टेकर म्हणून आपणच म्हणजे प्रसिद्ध आहे, आणि तिकडं आमचं पुणे पुणे भागात आमचेच मित्र आहेत सुनील जांभरे म्हणून, आम्ही दोघं एकामेकाला समजून हे करतो. आता त्यांच्या तिकडे जर मोठं मैदान असलं तर ते आपल्याला बोलवतात. आता वडकीला त्याने आपल्याला त्यांच्या जोडीला बोलवले. आता आपल्या भागात इकडं पुसेगावचं मोठं मैदान आहे, त्यावेळेला त्यासनी आपण जोडीला घ्यायचं.
म्हणजे पुसेगावचं मैदान तुम्ही तुम्ही म्हणता आता
गेल्या वर्षी पुसेगावच्या मैदानाला मी एकटाच फक्की बी टाकत होतो, मी आकडं बी मीच टाकत होतो आणि बैलांच्या नंबर बी मीच टाकत होतो. शंभर गट मी एकट्यानं टाकलेत,
एवढं मोठं मैदान तुम्ही एकट्याने हँडल केले.
एकट्यानं हँडल केले.
आता यंदाचं पुसेगावचं कसं नियोजन असणार आहे?
यंदाचं पुसेगावचं नियोजन आता आपल्या जोडीला आपले दोन सहकारी आहेत, सतीश आणि अक्षय, त्यामुळं मला काय आता लय त्रास होणार नाही. आणि आता खटावचं मैदान सात बारा नऊ बारा ह्या ही बी दोन्ही मैदानं मोठी आहेत, कारण ती बी कसं आहे हिंद केसरीच्या लेवलची मैदानं ते दोन्ही बी आहेत.
कोरे
सात बारा नऊ बारा हा प्रसिद्ध मैदान हे आहे ब म्हणजे बैलगाड्यांच्या जंगी शर्यती, तर तिथं सुद्धा आपणच दोन्ही नऊ बाराला सात बाराला आपणच आहे.
आबा आता कोरेगावचं मैदान आहे बावीस तारखेला, तिथं बी तुमचं काम नाव असणार आहे.
नाही तिथं कसं आहे, ते कोरेगावचा त्यांचा वैयक्तिक कमिटीचा नंबर टेकर असतो, त्यामुळं आपण काय कोरेगावच्या मैदानाला कधी जात नाही, म्हणजे टा बघायला जातो पण नंबर टाकाय आपण नसतो तिथं.
हां हां नसतंय. आज सर्वात मोठं पुसेगावचं म्हणजे हिंद, थोडक्यात तुम्ही बी हिंद केसरी झालायसा म्हणावं की मागच्या वर्षी तुम्ही पण हिंद केसरी झालायसा.
हो हो हो.
डेकर प्रत्येकाला मान भेटला पाहिजे, प्रत्येकाला सन्मान भेटला पाहिजे, हे बैलगाडी क्षेत्राचं आपलं नाव आहे.
आणि कसं होतंय, ह्या मोठ्या गाड्या बकासूर सर्जा ह्या अशा मोठ्या जर गाड्या लागल्या तर त्यावेळेला जी गा गा- गाडी वळवून आणतात निकालाला बैलावर नंबर टाका, त्यावेळेला असंख्य गर्दी असते, त्यावेळेला असं माणसं ढकलून जायला लागते. म्हणजे एवढ्या ह्याच्यात शंभर गट आपण टाकला आणि पेडगावच्या मैदान तर आपलं ते काय बोलायचं काम नाही, शंभर गट असतात तिथं सुद्धा आपण एकटेच असतो.
आब आबा तुम्ही खरोखरच असं वाटतं की आज तुमची व्हिडिओ ऐकताना माझ्या डोळ्यातनं पाणी येते, पण खरोखर आबा तुम्ही एवढं कष्ट करताय, एवढं नंबर टेकर कुठं जाईल तिथं तुम्ही कुठल्याच मैदानाला नाही म्हणत नाही.
बरोबर आहे की
हा, आजून असं कुठली गोष्ट झाली का तुम्हाला तिथनं येताना गाडीच नाही, असं कधी झालंय का? कुठं अडचण आल्या?
नाही नाही कधी नाही, का अडचण कधीच आपल्याला आली नाही.
कधी झालं? आबा खरोखर आज तुमची पहिली मुलाखत घेतली ना आपल्या चॅनल तुम्ही दोन शब्द बोलला आणि खरोखर इथून पुढे तुम्हाला सर्व यश भेटावं आणि तुम्ही चांगली प्रगती करावं, तुमचं घर कुटुंब व्यवस्थित असावं ही प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.